Agro solutionमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आठ पंधरा दिवसापासून पावसाचा संतता चालू होती आणि रिमझिम पाऊस हा आपल्याकडं सुरू होता. त्याचबरोबर सूर्यप्रकाश हा पंधरा दिवसानंतर आज आपल्याकडं थोड्याफार प्रमाणात पडत आहे. शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस तारीख आणि एकोणतीस तारखेचे आपण आज आल्याचे बाजारभाव बघू. आल्याचे जे बाजारभाव आहे सध्या जे चालू असलेले जाग्यावरचे ते जुन्या आल्याचे बाजारभाव हे आठ हजार ते आठ हजार पाचशेपर्यंत हे चालू आहे. आणि त्यानंतर जो आपला नवीन आले आहे, नवीन आल्याचे हज बाजारभाव एक हजार ते पंधराशे ते दोन हजारपर्यंत हे नवीन आल्याचे बाजार हे सध्या सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, अति पाऊस पडत असल्यामुळे काय झालं की बऱ्याचशा व्यापाऱ्यांनी आले खरेदी करणं थोडं स्टॉप केलं होतं. म्हणजे खरेदी न करणं, खरेदी तर सौदे हे झाले होते पण काढणंही बंद होतं, कारण की पावसाच्या रिप रिपझिपमुळे आणि काढण्या काढायला अडचणी व्यापाऱ्यांना येत होती. तर आजचे जे बाजार आहे ते ह्या पद्धतीचे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आता पाऊस असं वाटतं एक ते दोन दिवसामध्ये थोडा कमी कमी होऊन उघडेल आणि त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फवारणी जी आहे आले पिकावरती त्याचं आता नियोजन करायला हवं, कारण की अळीचा प्रादुर्भाव हा आले पिकावरती थोडा दिसून येत आहे आणि पानं जे आहे ते आळे आळीनं कतरलेले आणि सारखा पाऊस पडल्यामुळे थोडा करपाही आले पिकावर दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्ही चांगलं कीटकनाशक, बुरशीनाशक घेऊ शकतात. करप्यासाठी बाजारपेठेमध्ये चांगल्या चांगल्या प्रकारचे फंगीसाईड आहे, त्यामध्ये तुम्ही घ-, त्याची योग्य निवड करून त्याचे स्प्रे घ्या आणि कीटकनाशकामध्ये एक आंतरप्रवाही कीटकनाशक त्याचा वापर करा. आणि फवारणीमध्ये जे पिवळेपणा जर जास्त असेल तर त्यासाठी एक चिलेटेड मायक्रोन्यूट्रन्सचा वापर करा आणि मायक्रोन्यूट्रन्सचा वापर करत असताना प्रमाण मात्र योग्य योग्य टाका, कारण की जेणेकरून जो आहे जास्त प्रमाणात जर तुम्ही मायक्रोन्यूट्रन जर फवारणीमध्ये वापरलं तर पानावरती क्रॉसिंग येण्याची शक्यता राहते आणि पान हे करप करपू शकतं किंवा त्याला साईड इफेक्ट होऊ शकतात. जेणेकरून आपण ज्या प्रोडक्ट कंपनीचं प्रोडक्ट घेणार आहोत त्या प्रतिनिधीला किंवा दुकानदाराला विचारूनच तुम्ही चिलेटेड मायक्रोन्यूट्रनचा पर लिटरप्रमाणे त्याचा स्प्रे करा, पर लिटर पर ग्रॅम याप्रमाणे स्प्रे करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.